नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या MID Act 1961 मध्ये. आज आपण बघणार आहोत पार्ट नंबर 6, जो की सेक्शन नंबर 19 टू सेक्शन नंबर 23 पर्यंत आपण आजच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. याचसोबत आजच्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट MCQ या पार्टवर घेतले जातील, जे की खूप जास्त महत्वाचे असतील. 10 MCQ आज या पर्टिक्युलर 5 सेक्शनवर आपण कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. जो की सेक्शन नंबर 19 टू 23 काय आहे, पार्ट नंबर 6 आपण ऑलरेडी चालू केलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंतचे पार्ट बघितले नसेल त्यांनी तुम्ही त्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. डिस्क्रिप्शनवर सिम्पली क्लिक करा आणि पार्ट नंबर 1 टू पार्ट नंबर 5 पर्यंत त्यामध्ये दिलेला आहे, तो पार्ट कव्हर करा. Okay, so let's continue the chapter number 4. जो की चॅप्टर नंबर 4 आहे मित्रांनो, तो आहे फायनान्स, अकाउंट अँड ऑडिटच्या संदर्भात. म्हणजेच काय, कॉर्पोरेशन एखादा पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन करताना, लोन घेताना किंवा डेबेंचर्स उपलब्ध करून देताना जो काही फायनान्स असेल, अकाउंट्स असेल किंवा ऑडिट, म्हणजे टोटल फायनान्शियलशी रिलेटेड चॅप्टर नंबर 4 आहे. लक्षात ठेवायचे, चॅप्टर नंबर 4 हा फायनान्सशी रिलेटेड आहे. क्लिअर? सो सेक्शन नंबर 19 काय सांगतो? Application of corporation assets. Okay, application of corporation assets मध्ये काय सांगितलंय? All the property, funds and other assets vesting in the corporation shall be held and applied by it, subjected to the provision and for the purpose of this act. बघा, या सिंपल केसमध्ये सेक्शन नंबर 19 मध्ये काय सांगितलंय की जेवढे काही असेट्स असतील, फंड्स असतील, हे सर्व या ऍक्टच्या अधीन राहून किंवा या ऍक्टच्या अंतर्गत कॉर्पोरेशनकडे राहतील व त्याचा वापर किंवा त्याचा यूज हा या ऍक्टच्या अंतर्गत दिलेल्या पद्धतीनेच व्हायला पाहिजे. म्हणजेच काय, इन सिंपल कोणत्याही पद्धतीने गैरव्यवहार न होता या ऍक्टमध्ये ज्या कंडिशन सांगितल्या आहेत त्या ऍक्टच्या नुसारच याचा वापर होणे गरजेचं आहे. लक्षात आलंय? म्हणजे सेक्शन नंबर 19 काय सांगतं की जो कोणता व्यवहार असेट्स किंवा फंड्स हे यूज करत असेल तर ते कॉर्पोरेशनच्या अधीन असेल तर ते ऍक्टमध्ये दिलेल्या तरतुदीनुसारच त्याचा वापर व्हायला पाहिजे किंवा ऍक्टच्या अंतर्गतच त्या सर्व फंड्स असेट्सचा यूज किंवा अलोकेशन व्हायला पाहिजे. क्लिअर? सेक्शन नंबर 19 खूप सिंपल आहे, इझी आहे, लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर?
नेक्स्ट आहे मित्रांनो सेक्शन नंबर 20, कॉर्पोरेशन्स फंड. बघा, ऑब्व्हियसली ज्या वेळेला एखादं कॉर्पोरेशन इस्टॅब्लिश केलं जातं किंवा महामंडळ उभं केलं जातं तर फंड हा सगळ्यात महत्वाचा पार्ट त्यासाठी असतो. कारण कोणत्याही फॅसिलिटीज, अमेनिटीज उभं करणं किंवा कॉर्पोरेशन इस्टेट किंवा एरिया इस्टॅब्लिश करणं, सो फंड शिवाय ह्या गोष्टी शक्य नाही. त्यामुळे fund plays an very important role. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय? पहिली गोष्ट आहे ओन फंड. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनकडे असणारा स्वतःचा फंड कोणत्या पद्धतीत यूज करू शकतात, मेंटेन करू शकतात, हे आपल्याला पॉइंट 1 मध्ये किंवा सबसेक्शन 1 मध्ये दिलेलं आहे. ओके, बघा काय म्हणतात, Corporation maintain its own fund credited with grants, loans from the state government. म्हणजेच काय, जे कोणतं अनुदान म्हणा किंवा लोनच्या फॉर्मॅटमध्ये स्टेट गव्हर्नमेंट कडून मिळत असेल किंवा fees and charges under the act, जसं की या ऍक्टच्या अंतर्गत जेवढे काही फीज आणि चार्जेस सांगितले असेल त्या अंतर्गत जर का वसुली होत असेल तर तो फंड मेंटेन करणे. Money from sale of land or property, जर का कॉर्पोरेशन स्वतःच्या इस्टेट किंवा एरियामधली जर का एखादी प्रॉपर्टी, लँड जर का लीजवर देत असेल, रेंटवर देत असेल किंवा विकत असेल तर त्यामधनं मिळणारं जे इन्कम आहे किंवा त्यामधनं मिळणारी जी काही अमाऊंट आहे ती कॉर्पोरेशन स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी मेंटेन करू शकते किंवा स्वतःकडे क्रेडिट ठेवू शकते. क्लिअर? नाव जर का कॉर्पोरेशनला यामधनं जर का एक्स्ट्रा पैसा कमवायचा असेल तर त्या केसमध्ये कॉर्पोरेशन इन्व्हेस्टमेंट सुद्धा करू शकते किंवा money can be kept in the SBI other approved banks. जर का कॉर्पोरेशनला तशा पद्धतीची ठेव जमा करायची असेल तर ती स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा जी कोणती अप्रूव्ड बँक असेल, स्टेट गव्हर्नमेंटकडनं करून दिलेली असेल, त्या बँककडे तशा पद्धतीची ठेव जमा करू शकते. किंवा जर का काही एक्सेस फंड असेल तर कॉर्पोरेशन कोणत्याही एखाद्या प्रॉफिटेबल कंडिशनवरती इन्व्हेस्ट करू शकते, पण ते इन्व्हेस्ट करण्याच्या आधी स्टेट गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल मिळणं फार गरजेचं असते. म्हणजेच काय, जर का स्टेट गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल मिळत असेल तर कॉर्पोरेशन एक्सेस फंड हा इन्व्हेस्ट करू शकते किंवा इन्व्हेस्टमेंट करता येईल. क्लिअर? नेक्स्ट पॉइंट 3 काय सांगतो, अकाउंट ऑपरेशन. ओके, आता ह्या सर्व गोष्टी करताना म्हणजेच काय, related to the bank investment किंवा टोटल फायनान्शियल सांभाळताना हे सर्व गोष्टी हँडल करायला ऑथराइज ऑफिसरच नॉमिनेट केला जातो. म्हणजेच काय, only authorise officer can operate bank account. कोणत्याही प्रत्येक व्यक्तीला, MIDC मेंबरला, प्रत्येकच मेंबरला या गोष्टी करणं शक्य नाही. त्यासाठी ऑथराइज ऑफिसरच या गोष्टी हँडल करू शकतो किंवा तशा पद्धतीचे बँक अकाउंट और ऑपरेशन तो कॅरीड आउट करू शकतो. Clear? Cash on hands, corporation day to day लाईफसाठी किंवा डे टू डे डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या डे टू डे कामासाठी ॲज पर the regulations किंवा जी काही प्रिस्क्राईब कॅश आहे ती स्वतःकडे ठेवू शकते. सो असं नाही की प्रत्येकच वेळेला तुम्हाला डिपॉझिटच करायचंय किंवा बँकेतच ठेवायचंय किंवा इन्व्हेस्टमेंट करायचं नाही. कॉर्पोरेशनला त्यांच्या डे टू डे वर्किंग प्रोसेससाठी काही कॅश, जी काही प्रिस्क्राईब लिमिट असेल त्या लिमिट एवढी कॅश ते स्वतःकडे ठेवू शकतात. क्लिअर? म्हणजेच काय, Corporation may keep cash for daily use within the prescribed limit. काही प्रिस्क्राईब लिमिट पर्यंत काही कॅश ही ठेवली जाऊ शकते. क्लिअर? खूप सिंपल आहे मित्रांनो कॉर्पोरेशन फंड. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तो म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटचा रोल. कोणतंही कंडिशन करताना स्टेट गव्हर्नमेंटकडनं तशा पद्धतीने ऑथराइज परमिशन घेणं फार गरजेचं असते. म्हणजेच काय, जर का कॉर्पोरेशनला वाटत असेल की एखादा IPO generate करायचा किंवा एखादा शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर त्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटची परमिशन घेणं किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या परमिशनसाठी अप्लाय करणं हे फार महत्वाचं असते. क्लिअर? सो सेक्शन नंबर 20 तुम्हाला लक्षात आला असेल, खूप सिंपल आहे. क्लिअर? नाऊ 21 काय म्हणतो? सेक्शन नंबर 21 काय म्हणतो? Grants, subventions, loan and advance to the corporation. बघा, काही केसेसमध्ये कॉर्पोरेशनला स्वतःच्या मेंटेन करताना किंवा डेव्हलपमेंट कंडिशन किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी काही वेळेला लोन्स, काही ग्रँट्स, काही सबवेन्शन्स किंवा बाहेरून कुठून तरी एखादा पैसा घ्यावा लागतो, जेणेकरून जे काही बजेट आहे किंवा जे काही बजेट सँक्शन होत असेल त्या बजेटला प्रॉपर मिळतं जुळतं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. या सर्व गोष्टी फुलफिल करण्यासाठी कॉर्पोरेशनला काही एक्स्ट्रा लोन घ्यावं लागत असेल तर ते घेऊ शकतात. पण कंडिशन काय आहे? ओके, सगळ्यात सुरुवातीला काय, स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला काही ग्रँट्स, अनुदान किंवा लोनच्या फॉर्मॅटमध्ये देऊ शकतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, स्टेट गव्हर्नमेंट कोणत्याही एखाद्या महामंडळाला, म्हणजे आता आपण इथे MIDC बघतो म्हणून MIDC चा विचार करूया, तर स्टेट गव्हर्नमेंट काय करू शकतं मित्रांनो, कोणत्याही एका महामंडळाला म्हणजेच MIDC ला अनुदान देऊ शकतं किंवा एखाद्या कारणासाठी डेव्हलपमेंटसाठी तशा पद्धतीने एक्स्ट्रा लोन, ऍडव्हान्स लोन दिल्या जाऊ शकतं. पण हे तेव्हा शक्य आहे जेव्हा विधिमंडळात तशा पद्धतीने होकार किंवा संमती दिली जाते. म्हणजेच काय, एखादं लोन किंवा अनुदान देण्यासाठी विधिमंडळाची परमिशन गरजेची असते. म्हणजे विधिमंडळातनं म्हणजेच काय, स्टेट लेजिस्लेचर कडनं तशा पद्धतीने जर का संमती दिल्या गेली, अप्रुव्हल दिल्या गेलं, तर त्या MIDC ला किंवा एखाद्या पर्टिक्युलर MIDC ला तशा पद्धतीचं अनुदान हे दिलं जाऊ शकतं. Clear? Now the amount is given as needed for the corporation to perform its function under the act. Okay, जी काही गरज आहे ही गरज भागवण्यासाठी म्हणजे या ऍक्टच्या अंतर्गत जे काही प्रॉपर फंक्शन्स आहे कॉर्पोरेशनच्या अंतर्गत हे परफॉर्म करण्यासाठी ही अनुदान किंवा अशा पद्धतीने लोन ग्रँट केलं जाऊ शकतं. मग जे काही लोन घेतलं जाऊ शकत असेल तर कॉर्पोरेशन हे म्युच्युअली डिसाईड करेल, स्टेट गव्हर्नमेंट आणि कॉर्पोरेशन, याची रिपेमेंट किंवा त्याची कंडिशन्स, रेग्युलेशन, टर्म्स काय असेल किंवा इंटरेस्ट द्यायचा की नाही द्यायचा, द्यायचा आहे तर किती द्यायचा, हे सर्व will decided by the state government after consulting to the corporation. So that repayment किंवा ज्या काही लोनच्या संदर्भात टर्म कंडिशन असतील will be decided by the state government by consulting to the corporation. Clear? I hope section number 21 लक्षात आला. खूप सिंपल आहे, व्यवस्थित लक्षात घ्या, काही मोठी गोष्ट नाही. फक्त काय म्हटलंय की स्टेट गव्हर्नमेंट लोन देऊ शकतं, ऍडव्हान्स पेमेंट करू शकतं किंवा एखाद्या केसमध्ये ग्रँट्स देऊ शकतं, म्हणजे अनुदान वगैरे ज्याला बोलतो. ओके, मग अशा गोष्टी करताना, अनुदान वगैरे देताना मग या संपूर्ण गोष्टीमध्ये विधिमंडळाची संमती असणं गरजेचं असते. एकदा जर का विधिमंडळाची परमिशन मिळाली तर तशा पद्धतीचं लोन किंवा अनुदान हे दिलं जाऊ शकतं. या केसमध्ये लक्षात ठेवायचंय, the amount is given, जी काही अमाऊंट ही दिली जाते या ऍक्टच्या अंतर्गत जे काही फंक्शन्स परफॉर्म करायचे आहे ते प्रॉपरली परफॉर्म करण्यासाठी तशा पद्धतीची अमाऊंट सँक्शन केली जाऊ शकते. पण ही अमाऊंट सँक्शन करताना याच्या रिपेमेंट किंवा रेट ऑफ इंटरेस्टच्या संदर्भात म्हणजेच काय परतावा करण्याच्या संदर्भात जे काही टर्म कंडिशन किंवा रेग्युलेशन्स असतील will be decided by the state government with corporation. म्हणजे त्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी म्हणा किंवा मग त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन सोबत कन्सल्ट करेल and they will decide it how to repayment. Okay, so हा होता सेक्शन नंबर 21. क्लिअर मित्रांनो? नेक्स्ट आहे 22, power of corporation to borrow. Okay, म्हणजेच काय, कॉर्पोरेशन काही केसेसमध्ये किंवा काही सोर्सेस कडनं मनी बोरो करू शकतात किंवा एक अमाऊंट बोरो करू शकतात इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी किंवा ऍक्टच्या अंतर्गत जे काही फंक्शन्स आहेत ते परफॉर्म करण्यासाठी कॉर्पोरेशन्स काही अमाऊंट ही बोरो करू शकते. ओके, आणि तशा पद्धतीचं प्रावधान या ऍक्टच्या अंतर्गत केलेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचं काय की मी जसं बोललो तुम्हाला आधी पण सांगितलं की या सर्व गोष्टी करताना एक गोष्ट फार महत्वाची, ती म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल. म्हणजे कोणाकडनं जर का अमाऊंट एखादी बोरो केल्या जात असेल किंवा फंड रेज केल्या जात असेल तर त्या संदर्भात स्टेट गव्हर्नमेंटला कळवणे गरजेचं आहे किंवा त्यांची सहमती असणे फार गरजेचं असते. बरोबर आहे? So let's have a point. Borrowing authority. The corporation can borrow money to meet its resources needs. It can raise the fund, bonds, debentures or stock, guaranteed or unguaranteed, loan from the scheduled banks or approved financial institution. बघा काय करू शकते, जसं की तुम्हाला माहित आहे की आपण जर का बघितलं की कॉर्पोरेशन म्हणजेच काय, म्युनिसिपल कॉर्पोरेशन वगैरे ज्या वेळेला फंड त्यांना गरज असते त्यावेळेला म्युनिसिपल कॉर्पोरेशन काय करतं की bond paper in the form of extra FSI म्हणा किंवा मग त्या केसमध्ये TDR वगैरे एक्स्ट्रा बॉन्ड पेपरवर लिहून देतात आणि त्यामधनं ते फंड रेज करतात. So corporation having the same authority. Okay, the corporation can make the money by using the bond, debentures, stocks तशा पद्धतीचे लिहून दिल्या जाऊ शकतात किंवा तशा पद्धतीचे शेअर्स लिहून देऊन तशा पद्धतीने कॉर्पोरेशन मनी जनरेट करू शकतात किंवा पैसा तयार करू शकतो. किंवा एखाद्या शेड्यूल बँककडनं जी काही ऑथराइज बँक असेल किंवा अप्रुव्हल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असेल त्यांच्याकडनं लोन सुद्धा घेऊ शकतात. पण या दोन्ही केस म्हणजे केस नंबर 1, ओके, केस नंबर 1 आणि केस नंबर 2 या दोन्ही परफॉर्म करण्याच्या आधी कंडिशन काय आहे की borrowing must follow prescribed condition and get the state government approval. लक्षात घ्या, मी आधी बोललो होतो की या दोन्हीही कंडिशन फॉलो करण्याआधी त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनने स्टेट गव्हर्नमेंटची परमिशन घेणे गरजेचं आहे. परमिशन मध्ये काय झाला पाहिजे, तर नेमका हा अमाऊंट कशासाठी पाहिजे, कोणत्या नीड्स फुलफिल करायच्या आहे, कोणते फंक्शन्स परफॉर्म करणं गरजेचे आहे, या ऍक्टच्या अंतर्गत दिलेल्या कोणत्या नीड्स फुलफिल करण्यासाठी अशा पद्धतीचा अमाऊंट उचलल्या जाणार आहे. क्लिअर?
आता ही अमाऊंट उचलताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की किती लिमिट पर्यंत अमाऊंट उचलू शकते. कॉर्पोरेशनला सुद्धा एक लिमिट दिलेली आहे. ओके, सो कॉर्पोरेशन काय करू शकतं, मॅक्झिमम 75 करोड रुपये उचलू शकते. म्हणजेच कोणाकडनं लोन घेताना किंवा तशा पद्धतीचे बॉन्ड्स, डेबिंचर, स्टॉक्स जनरेट करत असेल तर तिथून जो पैसा कमावला जाऊ शकतो त्यासाठीची जी लिमिट आहे ती मॅक्झिमम 75 करोड रुपये आहे. म्हणजे 75 करोडच्या वर्त पैसा जमवता येणार नाही किंवा लोन घेता येणार नाही. क्लिअर? स्टेट गव्हर्नमेंट जर का अनुदान देत असेल तर ते किती देऊ शकतं, it doesn't matter. State government loan देताना लिमिट नाहीये, पण जर का कॉर्पोरेशन स्वतःच्या लेवलवर ज्या वेळेला एखाद्या पर्टिक्युलर केसमध्ये लोन घेत असेल, बॉन्ड, डेबेंचर्स किंवा मनी रेज करत असेल, मनी बॉरो करत असेल, त्या केसमध्ये मॅक्झिमम लिमिट जी आहे मित्रांनो ती 75 करोडची आहे. त्यामुळे हा पॉइंट प्रॉपरली डोक्यात व्यवस्थित लक्षात ठेवा, 75 करोडच्या वर तर नाही. या केसमध्ये जर काही इमर्जन्सी असेल आणि खरंच स्टेट गव्हर्नमेंटला वाटत असेल की इथे त्यापेक्षा जास्त गरज असेल तर त्याच केसमध्ये state government may higher limit can be set by the state government with the approval from the state. मग अशा केसेसमध्ये ही जी काही हायर लिमिट आहे आत्ताच्या केसमध्ये 75, ती चेंज केल्या जाऊ शकते किंवा तिला रिन्यू केल्या जाऊ शकतो. ओके, पण सर्टन इम्पॉर्टंट केसमध्ये कोणत्याही कंडिशनमध्ये नाही, वाटलं म्हणून केलं असं होणार नाही. Clear? Legislative assembly via official gazette notification. आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला हायर अमाऊंट सेट केल्या जाईल लोनसाठी, बॉन्डसाठी किंवा मनी बॉरो करण्यासाठी, त्यावेळेला विधिमंडळातनं किंवा स्टेट लेजिस्लेचर किंवा असेंब्लीमधनं तशा पद्धतीचं नोटिफिकेशन इश्यू करणं गरजेचं आहे. ऑफिशियल गॅझेट थ्रू नोटिफाईड केलं जाईल की ही लिमिट 75 वरून जेवढी काही करायची आहे तेवढी केली गेली आहे. अशा पद्धतीने ज्या वेळेला नोटिफाईड केलं जाईल त्याच वेळेला तशा पद्धतीच्या व्हॅल्यूला किंवा हायर लिमिटला मान्यता मिळेल किंवा ऑफिशियली ती ऑफिशियल व्हॅल्यू मानल्या जाईल. क्लिअर? हा आहे मित्रांनो सेक्शन नंबर 22. खूप सिंपल होता, खूप इझी आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या की फंड कुठनं रेज केला जाऊ शकतो. सो बॉन्ड्स, डेबेंचर, स्टॉक्स मधनं किंवा शेड्यूल बँक असू दे किंवा अप्रूव्ड फायनान्शियल इन्स्टिट्यूट असू दे, इथनं तो अमाऊंट घेतला जाऊ शकतो. त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंटची मान्यता असणं गरजेचं आहे. जर का तो अमाऊंट रेज करत असेल तर तो मॅक्झिमम 75 करोडपेक्षा जास्त नसायला पाहिजे. काही इमर्जन्सी किंवा काही स्पेशल केसेसमध्ये ही हायर अमाऊंट लिमिट जी आहे ती चेंज केल्या जाऊ शकते, पण त्यासाठी स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीची मान्यता असणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने ऑफिशियल गॅझेटमध्ये नोटिफिकेशन देणं गरजेचं असते. क्लिअर? आणि हा आहे मित्रांनो सेक्शन 22. I hope proper लक्षात आलं असेल. प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, लिहून ठेवा. इम्पॉर्टंट वाटत असेल तर तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा. Clear? Next 23 deposits. Okay, 23 deposits आजच्या आपल्या व्हिडिओचा शेवटचा सेक्शन आणि त्यानंतर MCQs घेऊया. क्लिअर? डिपॉझिट काय सांगतात? Corporation may accept deposits on such a condition as it deems fit from person, authorities or institution to whom allotment or sale of land, buildings or sheds is made or is likely to be made in furtherance of the object of this act. बघा, कॉर्पोरेशन काय करू शकतं? डिपॉझिट ऍक्सेप्ट करू शकतो. जर का एखाद्या व्यक्तीला एखादं शेड, बिल्डिंग, लँड सेल करत असेल, रेंटने देत असेल किंवा इन फ्युचर देणार असेल, अशा केसेसमध्ये सुद्धा कॉर्पोरेशन काय करू शकतं? डिपॉझिट घेऊ शकतं. ओके, आणि काही कंडिशनवर जर का कोणी काही डिपॉझिट करत असेल, एखादी ऑथॉरिटी आहे, इन्स्टिट्यूशन आहे किंवा एखादा व्यक्ती आहे, ते जर का डिपॉझिट करत असेल तर ते डिपॉझिट घेण्याचे सुद्धा अधिकार कॉर्पोरेशनकडे आहे. म्हणजे कॉर्पोरेशनच्या केसमध्ये आपण डिपॉझिट करू शकतो. क्लिअर? 23 एवढा इम्पॉर्टंट नाही आहे, पण आधीचे जे होते सेक्शन नंबर 22, 21, 20 आणि 19, 19 पण एवढा इम्पॉर्टंट नाही, पण स्पेशली 20, 21 आणि 22, these three sections are very important. Okay, व्यवस्थित लक्षात ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा. ओके, चला MCQ कडे जाऊया. बघा, फर्स्ट MCQ काय आहे मित्रांनो? फर्स्ट MCQ आहे, under the provisions of the act, how shall the corporation hold and apply its property, fund and assets? बघा काय म्हटलंय, under the provision of this act, how shall the corporation hold, apply its property, fund and assets? As per its internal policy, for a public use only, subjected to the provision and purpose of the act, as per the directive of a local authority. जे या ऍक्टच्या अंतर्गत दिलेलं असेल त्या प्रोव्हिजन नुसारच ते होल्ड केलं जाऊ शकतं. म्हणून काय तर ऑप्शन सी हा करेक्ट आहे. Clear? Question number 2, which of the following is not a source of income credited to the corporation's fund? Which of the following is not, not म्हटलंय बरं, लक्षात घ्या. Grants and loan from the state government, Fees and charge under the act, rent and profits from the properties, donation from the foreign countries. बघा, या केसमध्ये काय म्हटलं आहे की खालीलपैकी कोणतं इन्कम सोर्स नसू शकतं? तर ऑब्व्हियसली ग्रँट देणारच आहे, फीजही आहे आणि रेंट पण आहे. पण donations from the foreign countries हा जो पार्ट आहे मित्रांनो, हा वेगळ्या पद्धतीचा आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर डी हा काय आहे? करेक्ट आहे. क्लिअर? म्हणून ऑप्शन डी जो आहे हा तुम्हाला लक्षात येईल की हा वेगळ्या पद्धतीने आहे, म्हणून ऑप्शन डी काय आहे? करेक्ट आहे. Clear? Yes or no? Next, third question number 3 काय सांगतो? Excess fund of the corporation beyond the prescribed sum shall be invested as approved by the state government, donate to the local municipalities, deposit to the foreign bank, kept in a cash reserve at head office. बघा, लोकल म्युनिसिपालिटीला देत नाही, फॉरेन बँकला टाकत नाही आणि स्वतःकडे रिझर्व्ह ठेवत नाही. म्हणजेच काय? Invested as approved by the state government. म्हणून तुम्हाला लक्षात येईल की ऑप्शन ए हा करेक्ट आहे. आणि या केसमध्ये ऑप्शन ए का बरं करेक्ट आहे? कारण बाकीच्या तिन्ही केसमध्ये तुम्हाला समजत आहे की all three are illegal condition. Okay, म्हणून काय, स्टेट गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेल्या कंडिशनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, म्हणून थ्रीला A correct. Question 4, how much money can the corporation keep in hand for a daily use? So daily use साठी किती कॅश ठेवू शकते? ओके, सो अशा पद्धतीने इथे 1 लॅक म्हटलंय, as it thinks fit with the prescribed limit, no cash is allowed to be kept, any amount without any restriction. तर रिस्ट्रिक्शन आहे, विदाउट रिस्ट्रिक्शन म्हणू शकत नाही, कारण प्रिस्क्राईब लिमिटच्या वर तर ठेवणं गरजेचं नाही. सेकंड थिंग, फक्त 1च लाख रुपये ठेवा असंही कुठे म्हटलेलं नाहीये. As it thinks fit with the prescribe limit म्हटलंय, तर लिमिट जी काही प्रिस्क्राईब लिमिट आहे तेवढं ठीक आहे ठेवणं. क्लिअर आहे? म्हणून ऑप्शन बी जो आहे मित्रांनो हा करेक्ट ऑप्शन आहे आणि this is the correct one. Okay, so B हा करेक्ट आहे. Next 5, before giving any financial assistance to the corporation, what must the state government ensure? Approval from the union cabinet, approval from the corporation board, due to the appropriation by the state legislature आणि signature of the chief secretary. बरोबर आहे? तर ज्या वेळेला कॉर्पोरेशन तशा पद्धतीने परमिशन देतं त्यावेळेला स्टेट लेजिस्लेचर म्हणजेच विधिमंडळाची अनुमती असणं गरजेचं आहे किंवा त्यांचं अप्रोप्रिएशन त्या संदर्भात असणं घेणं गरजेचं आहे. सो ऑप्शन सी जर बघितला, सो तुम्हाला लक्षात येईल due appropriation by the state legislature. Clear? म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर 5 ला C correct. Clear? Next 6, Who decide the term and condition for grant the loan or advance made to the corporation? Okay, हे कोण ठरवणार की कंडिशन, ग्रँट, लोन किंवा made advance made to the corporation? State government after the consulting to the corporation, corporation only, finance commission, planning commission. Okay, त्यामध्ये तुम्हाला माहित आहे की स्टेट गव्हर्नमेंट ठरवणार आणि कोणासोबत कन्सल्ट करून? कॉर्पोरेशन सोबत कन्सल्ट करून. म्हणजेच ऑप्शन ए हा काय आहे मित्रांनो? परफेक्ट करेक्ट ऑप्शन आहे. त्यामुळे ए हा करेक्ट आहे. क्लिअर? सो 6 ला ए करेक्ट. 7 काय सांगतो? From where can the corporation borrow money as per the section 22 of MID Act 1961? कोणत्या केसमध्ये, सॉरी, कुठून कॉर्पोरेशन मनी बॉरो करू शकते? ओके, सो कुठून करू शकते? तो ओपन मार्केट आहे, शेड्यूल बँक आहे किंवा जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असेल तिथनं करू शकते. So only from the central government, private lender, only for local municipalities नाही, तर कुठूनही ओपन मार्केट असू दे किंवा मग त्या केसमध्ये जे कोणतं फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असेल तिथनं किंवा अप्रूव्ड बँक असेल. म्हणून ऑप्शन सी हे करेक्ट येणार. Okay, next question number 8. The corporation can borrow by issuing which of the following? Okay, credit notes only, guaranteed or unguaranteed bonds, debenture stock, gold reserve आणि प्रॉमिसरी नोट्स ओनली. तर तुम्हाला माहित आहे की corporation can borrow which of the following? Corporation कुठून, तर गॅरंटेड किंवा अनगॅरंटेड बॉन्ड्स, डेबेंचर किंवा स्टॉक देऊन तशा पद्धतीने मनी बोरो करू शकतं. क्लिअर? म्हणून ऑप्शन बी हा करेक्ट आहे मित्रांनो. लक्षात आलं? So this is the B option is correct for question number 8. Next, what is the default maximum borrowing limit of the corporation unless raised by the state government with the assembly approval? Maximum किती आहे? तर तुम्हाला माहित आहे, आताच आपण थोड्या वेळा आधी बघितलं होतं की मॅक्झिमम काय करू शकतात? 75 करोड म्हणजे 75 करोड रुपीज काय बोरो करू शकतात कोणत्याही एखाद्या अप्रूव्ड बँक कडनं किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन कडनं with the permission of state government. In case of emergency or special circumstances, this limit might be get renewed or changed. म्हणून 9 ला सी बरोबर. From whom can the corporation accept deposits as per the MID Act? Okay, कोणाकडनं घेऊ शकतात? तर कोणाही कडनं, पर्सन असू दे, ऑथॉरिटी असू दे, इन्स्टिट्यूशन असू दे किंवा ज्या कोणत्या एखाद्या व्यक्तीला शेड्स किंवा बिल्डिंग किंवा लँड ही विकली असेल, रेंटने दिली असेल त्यांच्याकडनं. म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट येणार. Clear? So option C is correct for Question number 10. Clear? So मित्रांनो, आजच्यासाठी थांबूया, भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहे प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. यासारख्या नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. तर थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.